8 मार्च वार शुक्रवार या दिवशी महाशिवरात्र आहे आणि या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह पार पाडला होता, म्हणून आपण हा महाशिवरात्रीचा दिवस अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतो. या दिवशी महाशिवरात्रीचं व्रत देखील आपण करतो आणि काही उपाय देखील आपण या दिवशी करतो आणि हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती नांदते आणि आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य, दुःख जे काही असेल तर ते सुद्धा नष्ट होतं. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण महाशिवरात्रीच्या दिवशी असा एक उपाय करणार आहोत आणि तोही अगदी साधा सोपा आहे. फक्त आपल्याला या दिवशी एका झाडाला स्पर्श करायचा आहे आणि या झाडाला आपण जर स्पर्श केला महाशिवरात्रीच्या दिवशी, या पवित्र दिवशी, तर आपल्या आयुष्यामध्ये गरिबी नावाला सुद्धा उरणार नाही. त्याचबरोबर आपल्या नशिबात जे नाही ते सुद्धा आपल्याला नक्की मिळेल. त्याचबरोबर 7 पिढ्यांचं दारिद्र्य आहे तर ते सुद्धा नष्ट होईल. पण त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर पहा, आपल्याला विज्ञान काय सांगतं तर पृथ्वीवरील जीवन जे आहे तर ते जीवन आपल्याला या झाडांमुळे आणि वनस्पतींमुळे आपल्याला हे जीवन मिळालेले, म्हणजे ही झाडं आहेत तर ते आपल्याला प्राणवायू देतात. त्याचबरोबर दुसरीकडं आपल्या शास्त्रामध्ये देखील असं सांगितलं आहे की झाडं जी आहेत तर काही झाडं ही दैवी स्वरूप मानले जातात. धार्मिक श्रद्धेनुसार अशी काही झाडे आहेत जी पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जातात आणि त्यामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण या झाडांना स्पर्श केला तर या झाडांची पूजा केली तर आपण श्रीमंत आणि समृद्ध जीवनसुद्धा जगू शकतो. तुमच्या जीवनातील अनेक अडचणी आहेत त्या दूर होऊ शकतात. गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्याकडे पैसा येऊ लागेल आणि श्रीमंतीचे योग हे सुरू होतील आणि यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दारिद्र्य असेल तर ते दारिद्र्यसुद्धा नष्ट होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे तर ते झाड आहे बेलाचं झाड. बेलाचं पान हे महादेवांना अतिशय प्रिय आहे. शिवपूजनात बेलाच्या पानाला सर्वाधिक महत्त्व आहे. बाकी काही नसलं आणि केवळ एक बेलाचं पान जरी आपण महादेवांना वाहिलं तरी संपूर्ण पूजेचं पुण्य आपल्याला लाभतं असं म्हटलं जातं. समुद्रमंथनाच्या वेळी समुद्रमंथनातून अनेक रत्न बाहेर पडली आणि ही रत्न देव आणि दानव या दोघांनी मिळून ती आपापसामध्ये वाटून घेतली. पण समुद्रमंथनाच्या वेळी विषाचा कलश बाहेर आला आणि तो मात्र कोणीही वाटून घेतला नाही. पण जगाच्या कल्याणासाठी महादेवांनी ते विष प्राशन केलं आणि त्या विषाचा दाह शंकरांना सहन होईना, तेव्हा बेलाच्या पानाचा वापर करण्यात आला आणि बेलाच्या पानामुळे विषाचा दाह हा कमी झाला. बेलाच्या पानात विष निवारण करणारे गुण असतात. तेव्हापासून शिवपूजनामध्ये बेलाचं पान वाहण्याची परंपरा सुरू झाली. पौराणिक कथेनुसार बेलाची 3 पाने ही महादेव शिवशंकरांच्या 3 नेत्राचे प्रतीक आहे. त्यामुळे बेलाच्या पानाचे महत्त्व अधिक असल्याचे सांगितले जाते.
बेलाचे केवळ एक पान जरी आपण महादेवांना अर्पण केलं तरी आपल्याला महादेवांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. एका पौराणिक मान्यतेनुसार बेलाच्या पानाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक असल्याचे सांगितले जाते. शिवपुराणात बेलाचे पान हे Shiva चे प्रतीक असल्याचा उल्लेख आढळून येतो. बेलाच्या झाडाखाली शिवलिंगाची स्थापना करून नियमितपणे त्यांचे पूजन केल्यास महादेवांचे विशेष शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. बेलाच्या पानाला 3 पाने असतात. असं हे 3 पानं असलेलं बेल महादेवांना वाहणे म्हणजे आपल्यातील तिन्ही गुण महादेवांना वाहणे अशी मान्यता आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांना बेलाच्या झाडाचं जे पान आहे तर ते पान आपल्याला अर्पण करायचं आहे. पण अर्पण करत असताना आपल्या मनामध्ये ज्या काही मनोकामना असतील तर त्या मनोकामना आपण महादेवांच्या पिंडीसमोर बोलून दाखवायच्या. असं केल्यामुळे आपल्या ज्या काही मनोकामना असतील त्या महादेव पूर्ण करतात. पण या दिवशी आपल्याला या झाडाला स्पर्श करण्याआधी तुम्हाला या झाडाखाली शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर एक अगरबत्ती देखील लावायची आणि या झाडाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि आपण झाडाला प्रदक्षिणा मारत असताना ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे. पुरुष मंडळींनी ओम नमः शिवाय असं म्हणायचं आणि स्त्रियांनी नमः शिवाय असं म्हणायचं. आणि त्यानंतर आपला उजवा हात आहे तर तो उजवा हात या झाडाला लावायचा आहे आणि उजवा हाताचा स्पर्श आपण झाडाला करत असताना मनामध्ये जी काही आपल्या इच्छा असेल तर ती इच्छा या झाडाच्या ठिकाणी आपल्याला बोलून दाखवायची आहे. आणि तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडीअडचणी असतील तर त्या अडीअडचणी दूर होण्यासाठी भगवान शंकरांना प्रार्थना करायची. कारण बेलाच्या झाडामध्ये आणि देवी देवतांचा वास असतो. जेव्हा आपण या झाडाला स्पर्श करतो, आपली मनोकामना व्यक्त करतो, तेव्हा या सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या मनोकामना या पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्यामध्ये एखादी नकारात्मक ऊर्जा असेल किंवा वाईट शक्ती आपल्यामध्ये असेल किंवा एखादा शत्रू असेल किंवा आपल्याला एखादा पितृदोष लागला असेल तर तो दोषसुद्धा दूर होतो. त्याचबरोबर चंद्रदोष असेल तर तो चंद्रदोषसुद्धा दूर होतो. या दोषांबरोबरच आपल्याला जर का आणि काही दोष असतील तर ते सुद्धा दोष नष्ट होतात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील गरिबी ही नष्ट होते. यामुळे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून बेलाच्या झाडाला स्पर्श हा नक्की करायचा आहे. आणि स्पर्श करण्या अगोदर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. जेथे भगवान शंकरांचं मंदिर असतं तर तिथं बेलाचं झाड हे असतंच, किंवा तुमच्या आजूबाजूला जर का झाड असेल तर तेथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. यानंतरचं दुसरं झाड आहे आणि ते म्हणजे शमीचं झाड. ते सुद्धा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. अनेक शिवभक्त महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांना शमीपत्र अर्पण करतात किंवा सोमवारी सुद्धा अनेक जण शमीपत्र हे शिवलिंगावरती अर्पण करतात.
महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला शमीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे, पण स्पर्श करण्याआधी आपल्याला या झाडाच्या ठिकाणी आपल्याला तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची, या झाडाची पूजा करायची आणि नंतरच आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे. आणि या झाडाला हात लावताना तुमच्या मनामध्ये जी काही मनोकामना असेल तर ती देखील आपल्याला व्यक्त करायची आहे. या दिवशी शमीच्या झाडाच्या ठिकाणी तुम्ही जर का आपली मनोकामना व्यक्त केली तर तुमच्या घरामध्ये संपत्ती येईल आणि व्यवसायात देखील वृद्धी होईल. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये जर का शनीचा दोष असेल तर तो दोष देखील दूर होतो. यामुळे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून शमीच्या झाडाची पूजा करायची आहे आणि या झाडाला स्पर्श देखील करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी शमीच्या झाडाची काही पाने घ्यायची आहेत आणि ती शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. तसेच तुमच्या घरामध्ये जिथे पैशाची तिजोरी आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. त्यानंतरचं तिसरं झाड आहे ते आहे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा अनेक देवी देवतांचा वास असतो आणि या दिवशी जर आपण या झाडाला स्पर्श केला तर नक्कीच आपल्या जीवनातील ज्या काही अडीअडचणी असतील तर त्या दूर होतील. पिंपळाच्या झाडामध्ये देवी देवतांचा वास तर असतोच, त्यासोबत आपल्या पूर्वजांचा सुद्धा वास असतो. आणि जर का आपण महाशिवरात्रीच्या दिवशी या झाडाला स्पर्श केला तर आपल्याला देवी देवतांच्या आशीर्वादाबरोबरच पूर्वजांचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळतो. आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी स्पर्श करण्या अगोदर या झाडाच्या खाली तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तिळाच्या तेलाचा लावला तरी सुद्धा चालू शकेल किंवा तुम्ही तुपाचा देखील दिवा लावू शकता. दिवा लावल्यानंतर आपल्याला या झाडाला जल अर्पण करायचं आहे. यामुळं नक्कीच आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. आपल्या सुखी संसारासाठी आणि आपल्या मुलाबाळांसाठी आपल्या पूर्वजांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. यामुळे तुम्ही या झाडाची पूजा नक्की करू शकता आणि या झाडाची पूजा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आपल्याला या झाडाला 11 प्रदक्षिणा सुद्धा करायच्या आहेत, कारण या झाडामध्ये भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो. यानंतरचं जे झाड आहे ते आहे केळीचं झाड. आपल्याला या दिवशी केळीच्या झाडाला देखील स्पर्श करायचा आहे, कारण हे झाड आहे तर या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो असं म्हणलं जातं आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील असते. त्यामुळे आपल्याला या दिवशी या झाडाला देखील स्पर्श करायचा आहे आणि या झाडाला आपल्याला पूजा देखील या झाडाची करायची आहे. या झाडाच्या ठिकाणी आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या झाडाची आपल्याला पूजा देखील करायची आहे. या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह जो आहे तर तो ग्रह बळकट होतो, त्यामुळे आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळतं.
या दिवशी आपल्याला केळीच्या झाडाची पूजा करायची आणि पूजा करत असताना आपल्याला चण्याची डाळ आणि गूळ त्या ठिकाणी आपल्याला अर्पण करायचे. त्यानंतर जल देखील आपल्याला अर्पण करायचे आणि त्यानंतर या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं आपल्याला म्हणत आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि आपल्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा या झाडाच्या ठिकाणी आपल्याला बोलून दाखवायच्या आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला जर का असं एखादं केळीचं झाड असेल तर तुम्ही नक्की या केळीच्या झाडाची पूजा करा. यामुळे विष्णुदेव आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद तुम्हाला नक्की प्राप्त होईल आणि तुमच्या ज्या काही मनोकामना असतील त्या देखील पूर्ण होतील. यानंतरचं जे झाड आहे ते आहे धोत्र्याचं झाड आणि हे धोत्र्याचं झाड आहे त्या धोत्र्याच्या झाडाचं फळ आणि फूल हे महादेवांना अतिशय प्रिय आहे. ज्यावेळी समुद्रमंथन झालं त्यावेळी समुद्राच्या पोटातून हलाहल म्हणजेच विषाने भरलेला कलश बाहेर आला. त्यावेळी सर्व देव हे विष कोण प्राशन करणार हा विचार करू लागले. यावेळी महादेवांनी हे विष ग्रहण केलं आणि आपल्या कंठात ते साठवलं. यामुळे धोत्रा हे फळ विषारी असल्यामुळे त्याला विषाचं प्रतिकात्मक स्वरूप म्हणून भगवान महादेवांना अर्पण केलं जातं. तसंच धोत्र्याचं फुलही महादेवांना अर्पण केलं जातं. धोत्र्याचं फळ हे विषारी असल्यामुळे ते महादेवांचा प्रसाद म्हणून ग्रहण करणं शक्य जरी नसलं तरी महादेवांच्या चरणात वाहिलेलं धोत्र्याचं एक फूल तुम्ही तुमच्याजवळ नक्कीच ठेवू शकता. यामुळे महादेवांचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील. धोत्र्याचं फूल तुम्ही तुमच्या एखाद्या पुस्तकामध्ये ठेवू शकता आणि हे फूल जरी वाळलं तरी ते तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता. यामुळे ज्ञानवृद्धी होण्यास मदत होते. धोत्र्याचं फूल तुम्ही तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली राहण्यास मदत होते. झोपल्यावर जर का तुम्हाला भीतीदायक स्वप्न येत असतील तर उशीखाली धोत्र्याचं फूल ठेवावं. यामुळे भीती दूर होते. तुम्हाला जुनं धोत्र्याचं फूल फेकायचं असेल तर ते कुठेही फेकू नका. एखाद्या पवित्र नदीच्या प्रवाहामध्ये त्याचे विसर्जन करावं. धोत्र्याचं फळ हे विषारी जरी असलं तरी ते महादेवांना प्रिय आहे. या सृष्टीत ज्या सजीवाला समाजाने नाकारलं त्या प्रत्येकाला महादेवांनी आपल्या जवळ स्थान दिलं. म्हणूनच महादेवांना भोला भंडारी म्हणून संबोधलं जाऊ लागलं. असं हे महादेवांना प्रिय असणारं धोत्र्याचं झाड आहे आणि ह्या धोत्र्याच्या झाडाचं जे फूल आणि फळ आहे हे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांना नक्की अर्पण करायचं आहे. पण ह्या धोत्र्याच्या झाडाला स्पर्श करण्यापूर्वी आपल्याला या झाडाची पूजा नक्की करायची आहे. यानंतरचं जे झाड आहे ते आहे औदुंबराचं झाड. साक्षात दत्त महाराजांचं निवासस्थान असणारं हे पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. या झाडाचे पूजन केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात.
औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्यामुळे आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्यामुळे धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. प्रभू श्री हरी विष्णू हिरण्यकश्यपूचा संहार करण्यासाठी औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले होते. त्यांनी आपल्या प्रखर नखांनी हिरण्यकश्यपूला आपल्या मांडीवरती घेतले आणि त्याचे पोट फाडून त्याला ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध झाला. परंतु त्या दैत्याच्या पोटातून काळकुट्ट विष त्या नरसिंहरूपी विष्णूंच्या नखात भरले आणि त्यांच्या नखांना दाह होऊ लागला. यावर देवी महालक्ष्मीने जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणून त्यामध्ये नरसिंहांची नखे खुपसली आणि त्या औषधाचा परिणाम झाला. नरसिंहांच्या नखाचा दाह शांत झाला. त्यावेळी विष्णुदेव लक्ष्मी मातेवरती प्रसन्न झाले आणि त्यांनी औदुंबराच्या झाडाला आशीर्वाद दिला की या झाडाला सदैव फळे येतील आणि याचे नाव कल्पवृक्ष म्हणून प्रसिद्ध होईल आणि या झाडाची जो कोणी सेवा करेल, पूजा करेल त्या सर्वांची मनोकामना पूर्ण होतील. तर तुम्ही देखील या महाशिवरात्रीच्या दिवशी औदुंबराच्या झाडाची पूजा करा आणि औदुंबराच्या झाडाला हरभऱ्याची डाळ आणि गूळ अर्पण करा. यामुळे तुमच्या ज्या काही मनोकामना असतील त्या देखील पूर्ण होतील. तर तुम्ही देखील महाशिवरात्रीच्या दिवशी ही जी काही 5 झाडे सांगितलेली आहेत तर त्या झाडांना स्पर्श नक्की करा, या झाडाची पूजा करा. जरी तुम्हाला या 5 झाडांची पूजा करता नाही आली तरी एखादं जरी झाड तुमच्या घराशेजारी असेल तर त्या झाडाची पूजा नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.